गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी दहा वाजता व्लॉग सुरू करत आहे आणि आंघोळ वगैरे सर्व झाले आहे. आता गावच्या आमच्या जत्रा आहे, तर चला सुरू करू हा व्लॉग. बाबा चला की, चला की बाप्पा, हाय बाबा चला की, जाऊया की. देवीचं मंदिर आहे ना?
हे धर हातात. येतो तिकडे.
कुठं?
तिथे देवा पाय पडून.
हा, देवाला पाय पडायचं की. चल बा. कुत्र्याची तुला भीती वाटते? आता तर म्हणते भीती वाटते तुला. जाऊ का मग मी?
नाही.
नाही. मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. बाकीची रीती माझं बाकी झालं का? काय पडली? काय म्हणले देवात? काय म्हणले?
सांगायचं नसतं.
सांगायचं नाही.
हं?
कुठे जायची तयारी चालू आहे तुझी?
देवाला.
आता तर देवाला जाऊन आली ना?
कुठल्या?
आपण दोघ गेलो नव्हतो का?
हं?
गेलो होतो की आत्ता.
गावातल्या जायचं.
होय, मग तयारी करायला लागली होय.
हं.
भांग पाडायला चालू आहे की नाही?
भाऊ नाही, गुचुडा.
मग गुचुडा गुचुडा आता जाऊन आलो, जाऊ नको आता.
बुच्चा बुच्चा. जाणार नाही.
नको जाऊ ग. काय
ऐ!
काय नाचते का? जाऊन येतो आता आम्ही. लवकर सगळं तयार करून ठेवा. आईनं झाडं चांगली लावलेत की सगळे. मी नारळ फोडाय गेली, आम्ही बाहेर पडून आलोय आत्ता जस्ट.
होत रे असं त्यातलं.
काय बघ?
आमच्या पंजोबालची पूजा काय म्हणतात, नारळ फोडायला आलोय आणि रुक्मिण तिथं उदबत्ती लावते, भाग्यश्री.
ये तेच बाळा उदबत्ती.
तिथं तिथं आपण पहिले इथंच खूप बसायचो आहे ना.
मला पहिलं माहिती नव्हतं समाधी, मला वाटायचं मंदिर असतो.
चल चल.
पाणवतांच्या अजून.
मित्रांनो, सांगोल्यामध्ये आलो आहे आणि इथं सगळे छोटे मोठे कामं होते ते झाले आणि मला पॅन्टी पण घेतलेत नवीन. औषध आणायला पप्पा तिकडे गेलेले आहेत.
सख्या तुक्या जाऊ दे अरे तुझी मारून.
मित्रांनो, आता मी आपल्या घरी आलो आहे.